नमस्कार, एस बी एन मराठीच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. दिवसभरात घडलेल्या महत्त्वपूर्ण घटनांचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनला सुरुवात करूयात हेडलाईन्सने. जिल्हाधिकारी कार्यालयाला सांगलीच्या नावाचा पडला विसर, सत्तर टक्के काम अपूर्णच. मुख्यमंत्री करणार बिन नावाच्या कार्यालयाचं उद्घाटन. कवठे महांकाळ तालुक्यातील हरोलीचे सरपंच युवराज पाटील यांची धारदार शस्त्रानं हत्या, तीन आरोपींना अटक. पूर्व वैमनस्यातून खून झाल्याचा जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे यांची माहिती. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या पाहणी दौऱ्यादरम्यान डोंबिवली रेल्वे स्थानकात चक्क मटक्याचा अड्डा आणि व्हिडिओ गेम पार्लर सुरू असल्याचा गंभीर प्रकार उघडकीस. सांगली महापालिकेचा गलथान कारभार चव्हाट्यावर. शामराव नगरमध्ये पाणी भरताना बेशुद्ध झालेल्या महिलेचा मृत्यू, पाण्यासाठी तरुणांमध्ये तलवार हल्ला. आणि बॉलिवूडची ग्लॅमरस आई काळाच्या पडद्याआड. ज्येष्ठ अभिनेत्री रीमा लागू यांचं कार्डियक अरेस्टनं निधन, सिनेसृष्टीवरती शोककळा.